चोरी प्रकरणी कल्याण तालुका पोलिसांची थेट उत्तर प्रदेशात धडक, फरार आरोपी अटकेत, सात लाखांची रोकड केली जप्त. चोरीच्या गंभीर गुन्ह्यात फरार झालेल्या आरोपींच्या मुसक्या आवळत कल्याण तालुका पोलिसांनी थेट उत्तर प्रदेशात जाऊन धडक कारवाई केली असून मुख्य आरोपीला अटक करत तब्बल सात लाख रुपयांची रोकड हस्तगत करण्यात यश मिळवले आहे. या कारवाईमुळे गुन्हेगार कितीही दूर पळाले तरी पोलिसांच्या जाळ्यातून सुटणार नाहीत, हा ठाम संदेश पुन्हा एकदा दिला गेला आहे. कल्याण तालुका पोलीस ठाण्यात दाखल असलेल्या या चोरीच्या गुन्ह्याचा तपास सुरू असताना पोलिसांच्या विशेष पथकाने अत्यंत नियोजनबद्ध आणि कौशल्यपूर्ण तपास करत गुन्ह्याचा छडा लावला आहे. या प्रकरणातील फिर्यादी दिनेशकुमार यादव हे बेस्ट ऑइल पुरवठा करणाऱ्या कंपनीत सुपरवायझर म्हणून कार्यरत असून सतरा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी साडेसातच्या सुमारास कंपनीच्या व्यवहारातून जमा झालेले अकरा लाख रुपये घेऊन ते डंपरमधून मुंबईच्या दिशेने निघाले होते. पैशांची पिशवी ड्रायव्हरच्या सीटच्या मागे ठेवण्यात आली होती. समृद्धी महामार्गावरून प्रवास करत असताना कल्याण तालुका पोलीस स्टेशनच्या हद्दीतील निंबवली गावाजवळील टोल नाक्यावर यादव हे चहा पिण्यासाठी वाहनातून खाली उतरले. याच क्षणाचा फायदा घेत आरोपी मकसूद अख्तर हुसेन आणि अरमान खान या दोघांनी वाहनातील अकरा लाख रुपयांची रोकड असलेली पिशवी लंपास करून पोबारा केला. तक्रार दाखल होताच पोलिसांनी तपासांची चक्र वेगानं फिरवली. तांत्रिक विश्लेषण, गोपनीय माहिती आणि स्थानिक तपासाच्या आधारे मुख्य आरोपी मकसूद अख्तर हुसेन हा उत्तर प्रदेशातील संत कबीर नगर जिल्ह्यातील दुधारा परिसरात लपल्याची खात्रीशीर माहिती पोलिसांना मिळाली. वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली विशेष पथक तातडीने उत्तर प्रदेशात रवाना करण्यात आले. दुर्गम भागात सापळा रचत पोलिसांनी मुख्य आरोपीला ताब्यात घेतले. सखोल चौकशीतून त्याने गुन्ह्याची कबुली दिल्यानंतर चोरीतील सात लाख रुपयांची रोकड हस्तगत करण्यात आली. या प्रकरणातील दुसरा आरोपी अरमान खान याचा शोध सुरू असून उर्वरित रकमेचा तपासही चालू आहे. संपूर्ण कारवाई पोलीस अधीक्षक डी एस स्वामी, अप्पर पोलीस अधीक्षक अनमोल बित्तल आणि मुरबाड उपविभागीय पोलीस अधिकारी अनिल लाड यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक पंकज गिरी यांच्या नेतृत्वाखाली पार पडली. सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन मगदूम, पोलीस उपनिरीक्षक विजय डाकोरे, जयवंत वारा यांच्यासह पोलीस हवालदार रवींद्र मोरे, पोलीस हवालदार दीपक गायकवाड, पोलीस नायक हरिश्चंद्र झांजे, पोलीस शिपाई मंगेश खिलारे, पोलीस शिपाई कुणाल बावदाने, पोलीस शिपाई योगेश निर्मळ यांनी अथक परिश्रम घेत या गुन्ह्याचा यशस्वी उलगडा केला. कल्याण तालुका पोलिसांच्या या कामगिरीमुळे नागरिकांमध्ये समाधान व्यक्त होत असून गुन्हेगारांवर कठोर कारवाईचा इशारा पुन्हा एकदा स्पष्ट झाला आहे.
फिर्यादी श्री दिनेश कुमार यादव हे अ, ट्रकमधून बेस्ट ऑइल साठी खरेदीसाठी अकरा लाख रुपये घेऊन ट्रकमधून क्लीनर आणि ड्रायव्हरचा प्रवास करत असताना समृद्धी मार्गे महामार्गे टोल नाक्याजवळ आले असता ते चहा पिण्यासाठी खाली उतरले असता त्यांच्याच त्या गाडीतील ड्रायव्हर क्लीनर यांनी त्यांची अकरा लाख रुपये असलेली बॅग हे त्यांच्या संमतीशिवाय चोरून नेली होती. या गुन्हा दाख अशी तक्रार प्राप्त झाल्यानंतर कल्याण तालुका पोलीस ठाणे येथे सी आर नंबर सातशे नऊ ऑब्लिक पंचवीस हा गुन्हा दाखल करण्यात आला होता. या गुन्हा दाखल केल्यानंतर ठाणे ग्रामीण जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक doctor Swami sir, additional S P sir Anmol Mittal sir यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक गिरी यांनी एक विशेष पथक तयार करून एक टीम ता ताबडतोब तपासकामी नेमून त्यांनी केलेल्या तपासामध्ये सदर आरोपी हे उत्तर प्रदेश येथे गेल्याचे निष्पन्न झाल्याने त्या ठिकाणी जाऊन त्यांना शोध घेतला असता त्यापैकी मकसूद अख्तर हुसेन हा आरोपी यू उत्तर प्रदेशमध्ये येथे मिळून आला मूळ गावी. त्याला ताब्यात घेऊन त्याच्याकडे गुन्ह्यापैकी अकरा लाखपैकी सात लाख रुपये हस्तगत करण्यात पोलीस पथकाला यश आलेलं आहे. या गुन्ह्यामध्ये अजून एक आरोपी अरमान खान हा अद्याप पाहिजे आरोपी आहे. या गुन्ह्यामध्ये वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली कल्याण पोलीस तालुक्याच्या पथकाला आरोपी पकडून गुन्ह्यातील मॅक्झिमम रिकव्हरी करण्यात यश आलेलं आहे.